भारत आज आपला 78वा स्वातंत्र्य दिवस सोहळा साजरा करतोय. या प्रसंगी आपण आलो आहेत अमरावतीमधली शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेमध्ये. या संस्थेचे सहसंचालक तसेच संचालक डॉक्टर सुबोध भांडारकर आपल्यासोबत जोडले आहेत. त्यांच्याशी जाणून घेऊयात, हा 78वा आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, तुमचे मत काय आहे सर याविषयी?
ठीक आहे सर.
स्वातंत्र्य दिन सोहळ्यात आपण सर्वजण सहभागी झाला त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार. या संस्थेचा स्वातंत्र्यपूर्व काळापासून स्वातंत्र्यामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे, कारण की विविध स्वातंत्र्य सैनिक या संस्थेने दिलेले आहे.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत शासकीय ज्ञानविज्ञान संस्थेचे प्रभारी प्राध्यापक तसेच NCCचे संचालक डॉक्टर सुबोध सुनील इंगळे हे जोडले आहेत. त्यांच्याशी पण आपण जाणून घेऊयात की नेमका हा स्वातंत्र्य सोहळा कसा असायला पाहिजे, आपली जबाबदारी काय आहे, भारताच्या नागरिक म्हणून आमची नैतिकता काय आहे आणि आपण कसा हा स्वातंत्र्य दिवस सोहळा साजरा करायला पाहिजे.
सर, मी गेले 28 वर्ष या संस्थेशी जुडलेलो आहे. सोबत 26 वर्ष मी NCC सांभाळतोय आणि दरवर्षी आम्ही आमच्या इथं किमान 1000 पब्लिक हे दरवर्षी असतं आणि हे कायम राहावं यासाठी NCCची परेड आणि जे नव्याने भरती झालेले विद्यार्थी आहे त्यांनासुद्धा संचलन करायला लावणं, त्यांच्यामध्ये शिस्त आणणं, देशप्रेम निर्माण करणं, परेडच्या माध्यमातून तो जोश आणि तो जज्बा. आणि आत्तापर्यंत आमच्या इथून जवळपास 300 ते 400 विद्यार्थी हे पोलीसमध्ये भरती झालेले आहेत. मागच्या 3 वर्षामध्ये दरवर्षी 5 ते 10 विद्यार्थी आमचे अग्निवीरमध्ये भरती होतात आणि आर्मी ऑफिसर, नेव्ही ऑफिसर म्हणून सुद्धा या कॉलेजची उज्ज्वल परंपरा आहे. आणि इथली NCC सर्वात जुनी आहे, म्हणजे 1948ला NCCची स्थापना झाली आहे. आणि इथली जी NCC आहे ही प्रामुख्याने आपल्याला दिसेल की ही 1949ला स्थापन झालेली आहे. आणि विशेष म्हणजे एक एट या कॉलेजच्या 168 एकर विस्तीर्ण परिसर आहे, त्या परिसरामध्ये 8 महाराष्ट्र बटालियन, अख्ख्या बटालियनला आम्ही 8 एकर जागा दिलेली आहे. ही आमच्यासाठी गौरवाची बाब आहे.
एकीकडे सर अग्निवीर सारख्या योजनेची देशभरात हे विरोध केला गेला. तुम्ही म्हणताय आपल्या महाविद्यालयामधनं, आपल्या अमरावतीमधनं बरेचसे विद्यार्थी त्या अग्निवीर योजनेमध्ये लागून त्यांचं उज्ज्वल भविष्य करतात. तुमचं मत त्यावरती काय आहे नेमकं? अग्निवीर योजना असायला पाहिजे, नसायला पाहिजे? आता पुन्हा ती केंद्र शासनामध्ये शासन आलं आहे, तर तुमचं त्यावरती मत काय?
अग्निवीर योजना ही असायला पाहिजे, फक्त त्याच्या स्वरूपामध्ये थोडंसं चेंज करावं. जसं विरोधी पक्षांनी काही मुद्दे मांडलेले आहेत, माझं असं मत आहे 4 वर्षांचाच कालावधी दिलेला आहे, तो 7 वर्षांचा कालावधी त्यांना दिला गेला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्यांना जे रिझर्वेशन दिलेलं आहे, जसं CRPFमध्ये हे ते हे रिझर्वेशन त्यांचं वाढवावं, ती जी अमाऊंट आहे ती वाढवावी. आणि ह्या ज्या सजेशन्स आहेत ज्या मी सांगतोय या संसदेमध्ये प्रस्तावित आहेत, भविष्य काळामध्ये आपल्याला हे बदल दिसतील. पण अग्निवीर योजनेचा एक फायदा मी असं सांगतो की 21व्या वर्षी तरुणाच्या हाताला काम होतंय आणि दुसरी गोष्ट की आपली आर्मी तरुण होते, कारण फायरिंग करण्यासाठी डोळे हे जास्त तरुण लागतात, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्याच्यामुळं कारण निगाहे जे आहे ना तेच सीमेचं रक्षण करतात, म्हणून तेरी निगाहे करती है जलवा जलवा.
कार्यरत असताना मला मिळाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद मागच्या वर्षी 2021-22 तसेच 22-23 या दोन्ही वर्षात आपल्या महाविद्यालयाच्या NSS volunteers यांना सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय स्वयंसेवक पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. 2021-22चा जो पुरस्कार मिळाला आहे श्री अभिजित रामदास काळे आपल्यासमोर उभा आहे, त्याला मिळालेला आहे. आणि यावर्षी माझ्यासोबत उत्कृष्ट राष्ट्रीय स्वयंसेवक पुरस्कार जो मिळालेली विद्यार्थिनी आहे ती आहे रेणुका ढोणे. त्यांचे सुद्धा अभिनंदन सरांनी पुष्पगुच्छ करावे.
एकीकडे राष्ट्रीय सेवा योजनेकडनं गावखेड्यांची स्वच्छता केली जात आहे, तर अमरावतीमध्ये सध्या अशी परिस्थिती आहे की बऱ्याच ठिकाणी कचऱ्यांचे ढिगारे लागले आहेत आणि शहर हे कुठेतरी स्वच्छतेमागे मागे पडत आहे. तर याविषयी तुमचं मत काय आहे सर? आपण गावखेड्यांना स्वच्छ करतोय, परंतु शहराचं काय?
शहरातसुद्धा अशा प्रकारची व्यवस्था केल्या जाऊ शकते जर व्यवस्थितपणे ओला आणि सुका कचरा जर वेगळा केला. मी प्राणीशास्त्र विभागाचा प्राध्यापक आहे, त्यामुळे व्हर्मी कंपोस्टसारखे जर प्रकल्प मोठ्या याच्यावरती जर राबवल्या जर गेले तर जो ओला कचरा गोळा होतो तो ओला कचऱ्याचा आपल्याला ऑर्गॅनिक फर्टिलायझरमध्ये रूपांतर करता येतं. आणि जो दुसरा सुका कचरा जो आहे त्याच्यामधलं जे प्लास्टिक आहे, आमच्या महाविद्यालयामध्ये भौतिकशास्त्राचे प्राध्यापक यावले सर आहे यांनी प्लास्टिक इंडस्ट्रीसोबत एक वर्कशॉप घेतलेला होता. त्या इंडस्ट्रीने आम्हाला सांगितलं की जे काही रॉ मटेरियल प्लास्टिक पडतं त्याचा उपयोग करून वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्नामेंट्स तयार करता येतं, वेगवेगळ्या प्रकारच्या उपयोगी अशा वस्तू तयार करता येतं. आपण जर आपल्या अमरावती शहरामध्ये जो काही सुका कचरा, ते प्लास्टिक असेल आणि इतर मटेरियल असेल, याचं जर व्यवस्थित सेपरेशन जर केलं आणि त्या त्या इंडस्ट्रीसोबत जर आपण MOU जर केले तर ही बाब राहणारच नाही. इथे कुठेही अशा प्रकारचा कचरा आपल्याला दिसणार नाही. आपलं अमरावती शहर स्वच्छ आणि सुंदर होईल.
धन्यवाद सर. तर स्वच्छतेविषयी राष्ट्रीय सेवा योजनेचे सर त्यांनी आपल्याला ह्या प्रसंगी त्यांचे मत सांगितले, जेणेकरून शासनाने किंवा स्थानिक संस्थांनी त्याला इम्प्लिमेंटेशन करायला पाहिजे अशी आशा करतो. यानंतर आपल्यासोबत शासकीय ज्ञानविदर्भ संस्थेचे प्राध्यापक, भौतिकशास्त्राचे प्राध्यापक SP Yawale sir आहेत. त्यांच्या नावाने एक पेटंटसुद्धा आहे. आपण जाणून घेऊयात की त्यांचं मत ह्या 78व्या स्वातंत्र्यानिमित्त काय आहे. एकीकडे देशभरात बेरोजगारी हा मुद्दा वठणावर आहे आणि आता कुठे जाऊन त्या मुद्द्यावरती नेमकं पाऊलभरणी होत आहे की मुलांमध्ये किंवा युवकांमध्ये स्किल जे आहे त्या मानाने नाही आहे, म्हणून हा बेरोजगारी मुद्दा उंचावला आहे. तर याविषयी तुमचं मत काय? बेरोजगारी हा मुद्दा नेमका स्किलचा आहे की आणखी कुठलं त्याला कारण आहे?
नाही, बेरोजगारी हा मुद्दा स्किलचा नाही आहे.
प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येकामध्ये स्किल आहे, फक्त ते स्किल आपण ओळखलं पाहिजे. चूक कुठे होते नेमकी आपली, की आपले विद्यार्थी किंवा आपण आपल्यामध्ये असलेलं स्किल ओळखत नाही आणि जे स्किल आहे ते ओळखून त्या स्किलला आपण आपल्यामध्ये डेव्हलप केलं पाहिजे. हे जर स्किल आपण डेव्हलप केलं तर मला नाही वाटत की कुठली बेरोजगारी राहील म्हणून इथे. कारण असं आहे की विद्यार्थी फक्त कसा विचार करतो की मला कुठेतरी नोकरी मिळाली पाहिजे. प्रत्येकाला नोकरी मिळणे शक्य नाही आहे, म्हणून आपल्याला त्या दृष्टीनं असा विचार केला पाहिजे की माझ्यामध्ये एखादी स्किल आहे की मी बिझनेस करू शकतो. मग एकदम असा विचार करतात विद्यार्थी की बिझनेस म्हटलं की खूप मोठा बिझनेस केला पाहिजे, असं होत नसतं. सुरुवातीला आपल्याला ग्राउंड लेवलला राहावं लागेल, ग्राउंड लेवलचा बिझनेस करावा लागेल. ग्राउंड लेवलचा बिझनेस केल्यानंतर आपल्यातली स्किल काय आहे ती ओळखून आपल्याला तसं पुढे जावं लागेल. ते जर तुम्ही पुढे गेलात तर ह्या बेरोजगारीचा प्रश्न इथे राहणार नाही असं मला वाटतं.
धन्यवाद सर. तर आपण आज शासकीय ज्ञानविज्ञान विदर्भ संस्थेमध्ये होतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्राध्यापकांचे आपण मत जाणून घेतले आहेत. याच प्रसंगी आपण ह्या NCC कॅडेटकडनं पण त्यांचे मत जाणून घेऊयात की नेमकं शिस्त आणि प्रेरणा काय असायला पाहिजे भारतासाठी, एक सुदृढ भारतासाठी ते काय भविष्य इच्छितात असं त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. बोलू आपल्यासोबत या NCC कॅडेटचा विद्यार्थी अजिंक्य गिरासे आहे. अजिंक्य, तुला काय वाटते भारताचं भविष्य काय असायला पाहिजे? आज आपण 78वा भारताचा वाढदिवस साजरा करतोय, इथून पुढेही आपण हे साजरे करणार आहोत. तर एक युवक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून तुझी काय अपेक्षा आहे आणि तुला काय वाटते की देशाला काय कुठे असायला पाहिजे?
जसे आम्ही आता NCC असल्यामुळे आम्हाला तर जे आमचं जे भविष्य दिसते ते कुठेतरी आर्मीतच दिसते. जे भारताला जे भविष्यात सर्वात कामात येणारी गोष्ट आहे ती म्हणजे त्याचं सैन्य. तर त्याचं सैन्य, त्याची युवा पिढी जर मजबूत राहील तरच देश पण मजबूतीने खडा राहील. म्हणून आम्ही NCC join केली आणि आज हे NCC म्हणजे आम्ही बॅकअप आहे, म्हणजे जर सेकंड लाईन ऑफ डिफेन्स आम्ही स्वतःला म्हणतो. जर कधी जसं युक्रेन रशियाचं जसं चालू आहे तशी जर कधी गरज पडली तर आम्ही नेहमी तयार आहोत त्याच्यासाठी. ज्या ज्या योजना नवीन नवीन येतील, अग्निवीर जशी आली, लोकं त्याला विटंबना करतात, पण आमच्यासाठी आम्ही त्याला मानतो की देशातला मॅक्झिमम युवा त्या अग्निवीर स्कीममध्ये जायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून पूर्ण इंडियाची पॉप्युलेशन ही ट्रेन झाली पाहिजे. हे आमचं.
एकीकडे देशभरात अग्निवीर सारख्या योजनांना विरोध होत असताना अमरावतीमध्ये ह्या अग्निवीर सारख्या योजनांना सेकंड लाईन ऑफ डिफेन्स म्हणून अजिंक्यचं असं म्हणणं आहे की सेकंड लाईन ऑफ डिफेन्स म्हणून NCCला ओळखण्यात येईल. आणि नक्कीच अजिंक्य, आम्ही पण आशा करतो की नवीन भारताच्या जडणघडणीमध्ये NCCचा मोठा वाटा असेल. धन्यवाद. पाहत राहा the sting operation news. Cameraman Ujjwal इंगळेसह महेश चौहान.